आपल्या संस्कृतीची प्रतिमा सावित्रीच्या निष्ठेचे दर्पण, बांधुनी नात्याचं बंधन करा सात जन्माचं समर्पण. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वटपौर्णिमेची पूजा कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. बाहेर जाऊन वडाच्या झाडाची पूजा किंवा घरच्या घरी वटपौर्णिमेची पूजा कशी करावी याबद्दलची माहिती आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. वटसावित्री व्रताच्या दिवशी वटवृक्षाची पूजा केली जाते. वटवृक्षाच्या खोडामध्ये विष्णू, मुळामध्ये ब्रह्मा आणि फांद्यांमध्ये शिव विराजमान आहेत. वडाच्या ज्या झाडाच्या पारंब्या आहेत तर याला सावित्री मातेचं रूप मानलं गेलं आहे. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्यामुळे देवदेवतांचे आशीर्वादसुद्धा आपल्याला प्राप्त होत असतात आणि मनातील इच्छा पूर्ण होत असतात. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी ही पूजा केली जाते. तसेच पतीच्या दीर्घायुष्यासाठी एक मंत्र आहे, तो मंत्र असा आहे: वटमुले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दनः वटाग्रे तु शिवो देवः सावित्री वट संश्रिता. वटमुले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दनः वटाग्रे तु शिवो देवः सावित्री वट संश्रिता. चला तर मग आता पाहूया की आपण वडाच्या झाडाची पूजा कशी करावी. सर्वात अगोदर हे पाहूया की आपल्याला साहित्य काय लागणार आहे. तर बघा, साहित्यांमध्ये हळदी कुंकू लागणार आहे, तांब्याभर पाणी, तांदूळ लागणार आहेत, पंचामृत लागणार आहे, सुपारी लागणार आहे गणपती म्हणून, साखर लागणार आहे, तेल किंवा तूप घातलेलं निरंजन लागणार आहे, वस्त्रमाळ लागणार आहे, सूतधागा लागणार आहे, अगरबत्ती लागणार आहे, फुले लागणार आहेत किंवा फुलांचा हार तुम्ही घेऊ शकता, फळे लागणार आहेत. तुम्हाला जर शक्य असेल तर एक वटपौर्णिमेच्या पूजेमध्ये खास असं वडफळ असतं ते तुम्ही बनवू शकता, त्याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. यानंतर तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य केला असेल तर तो घ्या किंवा नैवेद्यामध्ये हरभरा डाळ जी आहे तर त्याला अतिशय महत्त्व आहे, त्यामुळे हर हरभरा डाळ आणि सोबत त्यासोबत गूळ असा नैवेद्यसुद्धा आपण घेऊ शकतो. यानंतर ओटीचं साहित्य, त्यामध्ये ब्लाऊज पीस किंवा खण, नारळ, त्यावरती गहू, हळकुंड, सुपारी, खारीक, खोबरे, बदाम आणि एक आंबा. आणि यानंतर आहे ते म्हणजे सौभाग्यवान, यामध्ये हिरव्या बांगड्या, छोटासा आरसा, टिकली, तर असं जे सौभाग्यवान आहे तर ते तुम्ही घेऊ शकता. आणि जर तुम्ही घरीच ही पूजा करणार असाल तर आपल्याला लागणार आहे ते म्हणजे वडाचे चित्र. तर एवढं जे साहित्य आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे. एखादं साहित्य जर राहून गेलं असेल तर ते तुम्हाला पुढे पूजाविधी जेव्हा आपण बघणार आहोत तर त्यावेळेला लक्षात येईलच. आता बघा, सर्वात अगोदर तुम्ही जर घरी पूजा करणार असाल तर ज्या ठिकाणी पूजा करणार आहात तर ती जागा जी आहे तर ती स्वच्छ करून घ्यायची आहे. पूजा करताना आपलं तोंड दक्षिणेला होणार नाही याची काळजी घ्यायची आहे.
त्या जागेवरती आपल्याला एक पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. त्यावरती आपल्याला लाल कापड अंथरायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला वडाच्या झाडाची तुमच्याकडे जर कुंडी असेल तर ती ठेवायची आहे किंवा तुम्ही वडाच्या झाडाचं चित्र ठेवू शकता. यानंतर सर्वात अगोदर आपल्याला एक दिवा लावून घ्यायचा आहे. तुम्ही निरंजन लावू शकता किंवा तुम्ही कणकेचा दिवा तयार केला तरीसुद्धा चालेल. यानंतर काय करायचं आहे, थोडेसे तांदूळ आपल्याला त्या पाटावरती ठेवायचे आहेत किंवा तुम्ही वडाच्या झाडाची बाहेर पूजा करणार असाल तर त्या ठिकाणी तुम्ही थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. त्यावरती निरंजन म्हणजे जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला तो जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्याची पूजा करायची आहे, म्हणजे त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांची आपल्याला पूजा करायची आहे. आपण जी सुपारी घेतलेली आहे तर गणपती म्हणून आपल्याला तिची पूजा करायची आहे. थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती गणपती ठेवायचे आहे, म्हणजे सुपारी ठेवायची आहे आणि त्याला आपल्याला हळदी कुंकू अक्षता फुले अर्पण करायची आहेत. शक्य असेल तर दुर्वासुद्धा अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर करायची आहे ती म्हणजे वडाच्या झाडाची पूजा. आता ही कशी करायची, सर्वात अगोदर वडाच्या झाडाला आपल्याला जल अर्पण करायचं आहे. यानंतर पंचामृत अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा जल अर्पण करायचं आहे. जर आपण घरच्या घरी वडाच्या झाडाचं चित्र जे आहे तर त्याची पूजा करणार असू तर या गोष्टी करण्याची आवश्यकता नाही. यानंतर वडाच्या झाडाला हळदी कुंकू लावायचं आहे. आपण चित्राची पूजा करणार असाल तर त्या चित्राला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. यानंतर अक्षता अर्पण करायचे आहेत, वस्त्रमाळ अर्पण करायची आहे, फुले अर्पण करायची आहेत किंवा तुम्ही फुलांचा हार जो आहे तर तो सुद्धा वडाच्या झाडाला घालू शकता. आणि यानंतर आपल्याला अगरबत्ती जी आहे तर ती लावायची आहे. तुम्ही धूप लावू शकता. धूप दीप निरंजनाने आपल्याला ओवाळायचं आहे. आणि यानंतर तुम्ही जर वडफळ बनवलेलं असेल तर ते सुद्धा आपल्याला ठेवायचं आहे. आणि यानंतर आपण जो नैवेद्य बनवलेला आहे तर तो ठेवायचा आहे. मग तो पुरणपोळीचा असेल किंवा तुम्ही हरभरा डाळीचा नैवेद्य ठेवू शकता किंवा इतर तुम्ही गोडाचा पदार्थ जसं की शेवयाची खीर वगैरे तर असा नैवेद्यसुद्धा ठेवू शकता किंवा गूळ खोबरे किंवा खडीसाखर तर असा नैवेद्य ठेवू शकता. आणि वडाची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला वटसावित्रीचं वाण द्यायचं आहे. म्हणजे काय करायचं आहे तर आपल्याला वडाच्या झाडाखाली काय करायचं आहे तर वडाच्या झाडाची आपल्याला ओटी भरायची आहे. यासाठी ब्लाऊज पीस घ्यायचा आहे, त्यावरती गहू घ्यायचे आहेत, त्यावरती आपल्याला एक नारळ, हळकुंड, सुपारी, खोबऱ्याचा तुकडा, बदाम, खारीक, दक्षिणासुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर हे जे साहित्य आहे तर ते वापरून आपल्याला ही ओटी भरायची आहे. आणि यामध्ये एक आंबासुद्धा आपल्याला ठेवायचा आहे. आंबा ठेवताना अगोदर आंबा जो आहे तर तो थोडासा आपल्याला वडाचं जे झाड आहे तर त्याला त्या आंब्याचा रस थोडासा पिळायचा आहे, त्यानंतरच तो ठेवायचा आहे. गहू आणि आंबा याशिवाय वडाची जी ओटी आहे तर ती अपूर्ण मानली जाते. त्यामुळे तुमच्याकडे इतर जरी गोष्टी नसतील तरी चालतील, परंतु ब्लाऊज पिसावरती तुम्ही गहू आणि आंबा एवढं साहित्य ठेवून जरी ही ओटी भरली तरीसुद्धा चालेल. काही भागांमध्ये वडाचं जे पान असतं तर त्याच्यावरती जी फळे आहेत म्हणजे आंबा असेल, पेरू असेल तर त्याची एक एक फोड ठेवली जाते किंवा ही फळे ठेवली जातात. अशा प्रकारे सुद्धा ओटी भरली जाते. म्हणजे ज्या भागात जशी पद्धत आहे तर त्यानुसार तुम्ही ही वडाच्या झाडाची ओटी जी आहे तर ती भरू शकता.
ब्लाऊज पीस वापरताना आपल्याला लाल, हिरवा, पिवळा तर अशा रंगांचा वापरायचा आहे. चुकूनही काळा, पांढरा किंवा भडक रंगाचे ब्लाऊज पीस आपल्याला वापरायचे नाहीत. तसेच आपण जे सौभाग्यवान ठेवणार आहे तर हे जे सौभाग्यवान आहे तर ते जे सौभाग्यवान आहे तर ते इतर स्त्रीला वापरता येईल तर असं आपल्याला ठेवायचं आहे. आणि अशा प्रकारे ओटी भरून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर सूत धागा जो आहे तर तो घ्यायचा आहे आणि आपल्याला वडाच्या झाडाला सात फेरे मारायचे आहेत. आपण ज्या पद्धतीने लग्नामध्ये सप्तपदी घेतो त्या प्रकारे वडाच्या झाडाला सात फेरे हे वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला या सूतधाग्याचे घ्यायचे आहेत. म्हणजे वडाच्या झाडाला आपल्याला सुतवायचं आहे आणि यानंतर मनोभावे नमस्कार करून आपल्याला आपल्या पतीसाठी दीर्घायुष्य मागायचं आहे. अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. या पूजेमध्ये जर एखादं साहित्य नसेल तर काहीही हरकत नाही. आपण जेव्हा श्रद्धेने, निष्ठेने आणि मनोभावे एखादी पूजा करतो तर तेव्हा त्याचे फळ आपल्याला मिळत असते. तुम्ही किती साग्रसंगीत पूजा करता किंवा तुम्ही किती किमती साहित्य वापरता तर याला महत्त्व नाही, तर तुम्ही ती मनापासून किती करता याला महत्त्व आहे. त्यामुळे एखादं साहित्य नसेल तरी चालेल, फक्त तुम्ही वडाच्या झाडाला जल अर्पण केलं आणि त्यानंतर वडाच्या झाडाला हळदी कुंकू अक्षता अर्पण केल्या आणि ब्लाऊज पीस आणि त्यावरती थोडेसे मुठभर गहू आणि एक आंबा असं ठेवून ओटी भरली आणि वडाच्या झाडाला नमस्कार केला तरीसुद्धा आपली पूजा जी आहे तर ती संपूर्णपणे फलित होते. तर अशा प्रकारे तुम्ही ही जी पूजा आहे तर ती करू शकता. पूजा झाल्यानंतर पाच सुवासिनींची गहू आणि आंब्याने आपल्याला ओटी भरायची आहे. त्यांना वाण म्हणून तुम्ही भेटवस्तू देऊ शकता. जे सौभाग्यवान आहे, सोळा शृंगाराचं साहित्य आहे तर त्यातील एक एक वस्तू तुम्ही वाण स्वरूपामध्ये त्यांना देऊ शकता. आणि अशा प्रकारे आपण त्या सुवासिनींची ओटी भरून झाल्यानंतर जी वटसावित्रीची कथा आहे तर ती वाचायची आहे किंवा ऐकायची आहे. एकीने वाचून इतर स्त्रियांनी ती ऐकली तरी चालेल. आणि यानंतर आपल्याला वटसावित्रीचा जो उपवास आहे तर तो सोडायचा आहे. तर अशा प्रकारे ही जी पूजा आहे वटसावित्रीची तर ती आपल्याला करायची असते.